नमस्कार नमस्कार.
आज दिनांक एकतीस जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी आपल्या एस आर टी शेतीला भेट देण्यासाठी या ठिकाणी अम, अ, अ, आपलं शेतकरी संघटनेचे दादा, तुमचा परिचय द्या एकदा.
जिल्हाध्यक्ष.
मी काकासाहेब गणपतराव साबळे पाटील, राहणार गारखेडा, तालुका भोकरदन, जिल्हा जालना. मी शेतकरी संघटनेचा अध्यक्ष या नात्यानं आतापर्यंत मी समजा बऱ्याच वर्षापासून बऱ्याच शेत्या पाहिल्या आणि शेत्या पाहत असताना बऱ्याच लोकांचे समजा हे केलं, पण आता हे जी शेती आहे, आता यायची आम्ही समजा हे पाच वर्षापासून समजा एस आर टी पद्धतीने शेती करू राहिले. आता आम्ही तर पहिलीच भेट दिली, पण याचे बी अगोदर समजा असं होतं की ज्या जोपर्यंत तुम्ही शेतीचा उत्पादन खर्च समजा कमी करणार नाही आणि समजा जर उत्पादन शिल्लक होणार नाही, तोवर शेतकरी कधीच समजा कोणत्याही जमिनीमध्ये सुधरू शकत नाही. आता यायच्या जर एस आर टी शेती पाहिली, या मक्काची क्वालिटी बाग कशी आहे, आपण समजा आपली जी शेती आहे वावर पाहिले तर काही एवढं चांगलं नाही आहे. हां, पण मग त्या हिशामुळं जर आपल्या शेतकऱ्याचा फायदा होत असेल तर शेतकऱ्याला हे करायला काय अडचण आहे?
अ, पाबळे साहेब, आज तुमचा परिचय द्या आणि काय वाटतं तुम्हाला एस आर टीबद्दल?
माझं नाव संजय उत्तमराव पाबळे, राहणार कोपरडा, तालुका भोकरदन, जिल्हा जालना.
या या ठिकाणी एस आर टीची शेती बघून विना नांगरणे, विना मशागतीची, काय वाटतं तुम्हाला या पारंपरिक शेतीपेक्षा आणि या शेती शेतीमध्ये काय बदल वाटतो तुम्हाला?
तुमच्या व्यासपीठावर आज अ, खरंच अ, मी पाहिल्यानंतर मी प्रसन्न झालो. तुमचा दोन वर्षापासून आग्रह होता, तर अ, आज योगायोग आला आणि एस आर टी पद्धतीने तुम्ही जी शेती करता ती आज अ, मला खरंच अ, अनुभवलं आणि कमी खर्चात जास्त उत्पन्न हे अगदी मनाला पटलं.
आता तुम्ही एक कृषी सेवा केंद्र चालक आहे, बरोबर आहे?
हो. हां.
आता या माध्यमातून तुम्ही इतर शेतकऱ्यांना काय सल्ला द्याल तुम्ही?
नाही, याच्यात आता हळूहळू आम्ही सुरुवात करणार आणि ह्या पद्धतीकडं आम्ही हळूहळू वळणार.
बरं.
हो.
अं, दादा, तुमचा एकदा परिचय द्या आणि तुमच्याकडे क्षेत्र किती आहे हे- हे सांगा आम्हाला एकदा.
माझं नाव गणपत पाटील चव्हाण.
हां.
माझ्याकडं चाळीस एकर जा- क्षेत्र आहे.
बर.
पण अशी पारंपरिक शेती करतो आम्ही.
बरं, या पारंपरिक शेतीपेक्षा आणि या शेतीमध्ये काय ब- फरक वाटला?
लय लय बदल वाटला, लय बदल. आम्ही बदलणार आहे आता. तुम्ही तुम- तुम्ही जशी करत्या तशी अं, आम्ही सुरुवात करणार आहे आता हळूहळू.
हां. असं आहे का?
हो.
बरं, का- ज जमीन कशी आहे आपली?
जमीन निव्वळ खडक खडक दर्जाची जमीन आहे नाही.
पण मग पिकं कशी आहे यातली?
पिकं असे दर्जेदार पिकं आहे, पिकं पाहून सुद्धा आनंद वाटला आम्हाला.
हां.
आनंद वाटला मला पिकं पाहून सनी.
बरं, या ठिकाणी आम्ही आता गेल्या चार पाच वर्षापासून जमिनीची नांगरणी केलेली नाही, रोटावेटर केलेलं नाही, तरी पण मग असे पिकं जर येऊ राहिले त्याला काय कारण असू शकतं बरं?
याला कारण एकच, तुमच्या जमिनीतली पोत वाहून जात नाही.
हां.
त्या जचकटामुळे ते जमिनीतली माती तशीच राहते.
हां, ऑर्गॅनिक.
आम्ही नागावर तुम्ही सगळे वाहून जाते पुराणा.
हां, हे महत्त्वाचं आहे. आज जे आपण जमिनीवर नांगरणीचे अत्याचार करू ला- लागलो, हे काय होतं, आपण दरवर्षी नांगरणी करतो आणि जी सुपीक माती असते आपली, पहिला पाऊस आला की सगळी वाहून जाती.
हो, सगळे वाहून जाते.
त्याच्यानं आपल्या जमिनी नापीक होत चाललेलं आहे, शेतकऱ्यांचा खर्च वाढत चाललेला आहे.
याच्या आधी पूर्वीचे लोक मी ना एक वर्ष आड आड नागराजी, आता तर द- दोनदा दोनदा नागरत्या,
नागरात होतो.
दो
दोनदा दोनदा प्रत्येक याला नागरत्या.
बरोबर आहे का नाही?
हो.
तर आता या ठिकाणी तुम्ही बघितलं की आपले जुने अवशेष तसेच आहे याच्यामध्ये आहे का नाही?
हो
आणि मक्काची क्वालिटी पहा सगळ्या आ आहे का नाही? जुने जुनीचे दसकट पण या ठिकाणी तसेच आहे आपले.
तुरीचं तुरीचं
या ठिकाणी बघू शकता आपले पूर्वीचे. आणि आता या ठिकाणी दादा आपण तुरीची पण या ठिकाणी आता लागवड केलेली आहे.
तुरीचं पण अं, हा, हे तुरीचं पण च- चांगला उपक्रम आहे हा.
तर या ठिकाणी आपल्याला हा कसं वाटतं, काय वाटतं तुम्हाला?
नाही नाही छान उपक्रम आहे हा, चांगला आहे, चांगला आहे, एकदम चांगला आहे.
हा या ठिकाणी बघू शकता शेतकरी मित्रांनो, आपला आता हा तीन एकराचा जवळपास तुरीचा पण प्लॉट आहे आणि या ठिकाणी अशा पद्धतीने आपलं तुरीचं पीक पण सुद्धा चांगल्या प्रकारे बहरलेलं आहे आणि या ठिकाणी मकाचं पीक पण खूप छान प्रकारे या ठिकाणी आलेलं आहे. तर काय वाटतं बरं तुम्हाला या तुरीबद्दल दादा?
नाही नाही, एकदम चांगलं आहे, चांगलं आहे.
साबळे साबळे साहेब सांगा.
तुरीचं पण अं, छान आहे, खर्च कमी आहे, उत्पन्न जास्त आहे. टोकन पद्धतनं आपण परत अं, बियाणं कमी लागतं, तो खर्च वाचतो.
आणि इतर पिकांना खर्च खूप आहे ना?
हो, खर्च खूप.
आ का हो दादा?
हो.
इतर इतर पिकांना खर्च खूप आहे आणि आपल्या तुरीला पाहिजे तसा ख खर्च नाही. मग याबद्दल तुम्ही आज आठ ते नऊ हजार रुपये भाव चालू आहे तुरीला, मग तूर पण किती फायदेशीर आहे आपल्या शेतकऱ्यांना.
आणि तूर जे आता तूर हे पीक तर समजा आता याच्या फायदेशीरच आहे, हे आपल्याला सुद्धा फायदेशीर आहे, देशाला सुद्धा फायदेशीर आहे. याच्या अगोदर आपल्याकडं समजा जी तूर होती ही समजा तुरीची डाळ आयात करावं लागत होती, पण झाले समजा आता सात आठ वर्ष झाले आम्ही याच्या सुद्धा समजा के व्ही के मार्फत प्रोग्राम राबवले.
हा. बरोबर. हा.
त्या प्रोग्रामचा फायदा एवढा झाला की आता एक घ- घर असं राहिलं नाही की तूर कोणी लावत नाही. नाही तर आपल्या तालुक्यात परिस्थिती अशी झाली की तुरी लोक फक्त खायापुरत्या समजा तुरी लावत होते, पण आजच्या परिस्थितीतून असं आहे की प्रत्येक घरी तूर समजा त्याचं लाग त्याचं बी समजा भागून प्रत्येकाच्या घरी तूर शिल्लक आहे. याच्यामुळं भारताला डाळीचं उत्पादन सुद्धा वाढलं, बाहेरून डाळ आयात करायचे काम नाही. म्हणजे आज देशाची सुद्धा प- प्रगती जे समजा याच्यामुळे होऊ राहिली. आणि भविष्यात जर साऱ्या लोकांनी जर असं एस आर टी समजा पद्धतीनं वापरलं, असे बाकीचं समजा जे अजून एस आर टीने बाकीच्या अजून दुसऱ्या का- समजा आता पद्धती आहे त्या जर पद्धती वापरल्या तर शेतकरी हा समजा मुनाफ्यात आल्याशिवाय राहत नाही. पण आपल्या शेतकऱ्याला जर परिस्थिती अशी व्हायले की कोणा किती सांगितलं, एकानं जर दोन बॅग टाकलं तर याचं तीन बॅग टाकल्याशिवाय त्याचं समाधान नाही. त्यानं जर तीन टाकलं तर हा चार टाकतो, कशाकरता टाकतो याचं सुद्धा त्याला देणं घेणं नाही. त्याच्याकरता तुम्ही का होत नाही? आता हे पाच वर्ष झाले, या वर्षी तुमच्या साऱ्या शेतीचं जे आहे, तुम्ही त्याचं आता माती परीक्षण करा. माती परीक्षणमध्ये तुमचा किती समजा रिपोर्ट चांगला येतो आणि भविष्यात काय समजा या- याला अजून करता येईल याच्यावर सुद्धा प्रयोग राबवा.
बरं दादा, हे शेती बघून तुम्ही आनंदी आहे का नाही आता?
हो, आनंद झाला लगेच.
हा
आनंद आनंद एक एकदम मजा वाटली लगेच.
काय काय वाटतं बरं आता आपल्याला, आहे का नाही?
हा.
आदरणीय कृषीरत्न कृषीभूषण माननीय चंद्रशेखर भडसावळे दादा हे या तंत्राचे जनक आहेत आणि त्यांनी शेतकऱ्यांचा खर्च कमी व्हावा, भूमाता आपली सशक्त बना बनावी यासाठी हे तंत्र विकसित केलेलं आहे. आणि आज जगभरात या तंत्राद्वारे शेतकरी या तंत्रज्ञानाचा उपयोग करून शेती करत आहे आणि खर्चाची बचत करून आपल्या भूमातेला सशक्त बनत आहे. आणि शेतकऱ्यांना आनंदी कर्जमुक्त बनण्यासाठी हे तंत्र खूप फायद्याचं आहे. कोणी कोणाला एक रुपया पण देत नाही, बरोबर दादा?
नाही नाही नाही
ह्याच्यामध्ये शेतकऱ्यांना आमच्याकडून तर काय आम्ही विकत नाही. आता तुम्ही इथं शेती पाहायला आलात, आम्ही तुम्हाला काय सांगितलं, आमचं काही प्रोडक्ट नाही, कुठलं काही नाही, फक्त तुम्ही जे पारंपरिक पद्धतीने दरवर्षी नांगरणी करता, रोटावेटर करता, हा जो अनाठाई खर्च करता हा तुम्ही कमी करा. फक्त एकदाच बेड पाडा आणि त्याच बेडवर तुम्ही आयुष्यभर माल घेत राहा आणि जे मालाचे मूळ पिक पिकाचे जे मूळ आहे ते फक्त जमिनीला द्या, बाकीचं तुम्ही वर तो ख तुम्हाला माल घ्या, तुम्ही जसा लागला तसा, आहे का नाही? आणि अत्यंत कमी खर्चामध्ये आम्ही अशा पद्धतीने आपल्या आता इथं मक्याचं पीक बहरलेलं आहे, तुरीचं पीक बहरलेलं आहे, तुम्ही गहू पण बघितला किती सुंदर आहे, आहे का नाही?
सुंदर.
तर तुम्ही या शेतकऱ्यांना काय सल्ला द्याल शेवटी दादा?
हा, आमचं आता शेतकऱ्यांचं असं म्हणणं आहे की बापा आपण पारंपरिक शेती पहिली करत होतो, त्याच्यानंतर रासायनिकवर गेलो, रासायनिकचा एवढा भरीमाट केला की शेतीला आपण नापीक बनवलं. आणि जर कधी आपण जर कधी बदल समजा जर परत त्याच प- रासायनिक शेतीवर जर राहिलो तर भविष्यात ही शेती अजिबात पी समजा पिकणार नाही. आज आता तुम्ही पाहता समजा आता पाच सहा वर्ष झाले ज्या शेतीमध्ये समजा वीस क्विंटल कापूस होत होता तिथं खर्च तवा समजा ती समजा तीन हजार होता, आजचा खर्च दहा हजार झाला.
तेच ना नाही.
कापसाचं उत उत्पादन समजा आता दहा क्विंटल झालं म्हणजे वीसचं खाली आलं आणि खर्च त्याच्यापेक्षा तीन पट वर गेला. आता तुमच्या शेतीत जर पाहिलं तर तुमचा खर्च खाली आला आणि उत्पादन वर गेलं. म्हणजे शेतकऱ्यांना जर का सर्व शेतकऱ्याला विनंती आहे की आपण प्रत्यक्षात या, प्रत्यक्षात भेट द्या, तुम्हाला वाटेल ज्या अडचणी असेल त्या अडचणीवर चर्चा करा. आणि ह्या ही जी पद्धत आहे ही जवळजवळ आपल्या समजा जे हे जे लोक असेल महाराष्ट्रातली जे समजा पारंपरिक पिकं घेते यांना शंभर टक्के ही समजा पद्धत अवलंब करा अशी सर्व शेतकऱ्यांना विनंती करतो आणि थांबतो. जय जवान जय किसान.
धन्यवाद दादा, तुम्ही एवढ्या दुरून आलात, आमच्या शेतीला भेट दिली, मी तुमचा खूप खूप आभारी आहे. आणि ज्या शेतकऱ्यांनी एस आर टी पद्धतीने शेती करायची असेल त्यांनी ऐंशी झिरो सात पंधरा पन्नास चौवेचाळीस या नंबरवर संपर्क साधावा. सर्व शेतकऱ्यांना मोफत माहिती दिल्या जाते, याचा कुठल्याही प्रकारचा चार्ज वगैरे लागत नाही. आणि आपल्या शेती आपल्या एस आर टी मार्फत प्रत्येक जिल्ह्यामध्ये आता शेती शाळा स्थापन झालेल्या आहे, प्रशिक्षण वर्ग चालू झालेले आहे. त्याची फक्त दोनशे रुपये फी ठेवलेली आहे. त्याच्यामध्ये एक दिवसाचं प्रशिक्षण असते, शेतकऱ्यांना त्याच्यात चहा पाणी नाश्ता पण मिळतो आणि एस आर टीचं प्रमाणपत्रसुद्धा मिळतं. तर प्रत्येक शेतकऱ्यांनी एस आर टी शेती शाळेला भेट द्यावी आणि तिथं एक दिवसाचं प्रशिक्षण घ्यावं. डोळ्यांनी बघितल्याशिवाय काहीच कळणार नाही, नाही तर आंधळे डोळे झाकून जर शेती केली तर तुमचा भरमसाठ खर्च वाढणार आहे आणि तुमच्या पदरात काहीच पडणार नाही. हे सत्य की नाही दादा?
हो.
धन्यवाद दादा, तुम्ही या ठिकाणी आलात, आमच्या शेतीला भेट दिली. मी पुन्हा तुमचा अ, आभार मानतो. धन्यवाद.